Omkar enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारच्या एक्साईड बॅटरी, इन्व्हर्टर व सोलार सिस्टीम योग्य दरात मिळेल. प्रोप्रायटर सुशील भोसले, कचेरी रोड, फायर ब्रिगेड ऑफिसच्या बाजूला, Shivani residency, Mudre, Karjat. Mobile number 9370722398. जागतिक पर्यटन स्थळ असलेल्या माथेरान शहरामध्ये पर्यटक वाढवण्यासाठी व स्थानिकांना रोजगाराच्या संधी निर्माण होण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांची यशस्वी मध्यस्थी. माथेरान दस्तुरी नाका येथे दुसऱ्यांदा आमदारांनी पाहणी केली. अश्वपालक, हातरिक्षा, रिक्षा यांच्या जागा निश्चित करण्याच्या प्रशासनाला सूचना दिल्या. माथेरान हे जागतिक पर्यटन स्थळ असून येथे पर्यटक संख्या वाढवण्यासाठी आणि स्थानिकांना अधिक रोजगार संधी उपलब्ध करून देण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांच्या पुढाकाराने आज 1 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता माथेरान येथील दस्तुरी नाका येथे झालेल्या या बैठकीत माथेरान अश्वपाल संघटना, ई रिक्षा संघटना, कुली संघटना, मालवाहतूक संघटना तसेच स्थानिक व्यावसायिक आणि नागरिक सहभागी होते. या बैठकीत पर्यटन व्यवसायाला चालना देण्यासाठी सर्व संघटनांनी एकत्र येऊन काम करण्यावर भर देण्यात आला. तसेच व्यवसाय वाढीसाठी विशिष्ट नियमावली तयार करून ती अंमलात आणण्याच्या सूचना देण्यात आल्या. यामध्ये स्थानिकांच्या सूचना आणि गरजांनुसार आवश्यक बदल करण्याचे आश्वासन देण्यात आले. यासाठी दर आठवड्याला नियमित बैठक आयोजित केली जाईल व यामध्ये सर्व माहितीचा आढावा घेतला जाईल. या प्रसंगी माथेरान अधीक्षक सुरेंद्र ठाकूर, माथेरानचे मुख्याधिकारी तथा प्रशासक राहुल इंगळे, वनक्षेत्रपाल उमेश जंगम, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सोने, शिवसेना शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी, मूळवासी अश्वपाल संघटनेचे अध्यक्ष संतोष शिंगाडे, ॲडव्होकेट श्री संतोष आखाडे, माजी सभापती अमर मिसाळ, नेरळ ग्रामपंचायत माजी उपसरपंच मंगेश म्हस्कर, शिवसेना तालुका सचिव अंकुश दाभणे, जयवंत साळुंके, प्रमोद नायक, गौरंग वाघेला, नेरळ माथेरान टॅक्सी युनियनचे अध्यक्ष प्रवीण पोलकम तसेच मूळवासी अश्वपाल संघटनेचे आणि टॅक्सी युनियनचे आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी मध्यस्थीबद्दल सर्व संघटनांनी व ग्रामस्थांनी आमदार महेंद्र थोरवे यांचे आभार मानले. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
घोडेवाल्यांना असतील, कुली असतील, त्याच्यानंतर रिक्षावाले असतील, या सगळ्यांनाच आपण गाईड असतील, या सगळ्यांना या ठिकाणी जी नियमावली दिलेली आहे याच्यामध्ये काही ग्रामस्थांच्या सूचना सुद्धा आपण त्या ठिकाणी आपण घेतलेल्या आहेत आणि काही जर त्या सूचनात बदल करायचे असतील तर ते बदल सुद्धा आपल्याला करता येतील. दर वीकला अजून एक पुढच्या वीकला सुद्धा मी या ठिकाणी येणार आहे, जेणेकरून आपल्याला जर त्यांच्यामध्ये काही समस्या असतील तर त्या समस्या आपल्याला त्या ठिकाणी सोडवल्या जातील, जेणेकरून माथेरानचे घोडेवाले आणि ग्रामस्थ सगळे एकत्रपणे आपण येऊन माथेरानच्या पर्यटनाला चालना देण्याचं काम एकत्रपणे करायचे आहे. अशा पद्धतीच्या सूचना आज या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत.
Thank you.